अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म जगत्पालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थदेवांच्या चरणी लीन होऊन श्री स्वामी समर्थदेवांच्या चरणी आपला पूर्ण भक्तिभाव अर्पण करून श्री स्वामी समर्थदेवांच्या चरणी पूर्ण शरणागत होऊन आज या श्री स्वामी समर्थ देवांच्या पदस्पर्शाने आणि वास्तव्याने पुनीत झालेल्या परमपावन अशा अक्कलकोट नगरीमध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा महासागर घेऊन दाखल झालेल्या आपणा सर्व श्री स्वामी समर्थ देवांच्या अत्यंत लाडक्या भक्तगणांना अत्यंत प्रेमयुक्त अंतःकरणानं वंदन करून या एकोणीसाव्या मनोरथपूर्ती महापदयात्रा श्री क्षेत्र गावखडी ते श्री क्षेत्र अक्कलकोट या महापदयात्रेच्या अक्कलकोटमधील सांगता सोहळ्यामध्ये आपण सर्वजण श्री स्वामी समर्थ देवांच्या कृपेने उपस्थित आहात. आपण सर्वजण अत्यंत भाग्यशाली आहात आणि जो भाग्यशाली आहे जो भाग्यशाली आहे त्याचं दर्शन करावं असं म्हटलं आहे. आणि म्हणून अत्यंत प्रेमयुक्त अंतःकरणानं मी आपणा सर्वांचं दर्शन करतोय आणि मी स्वतःला त्यामध्ये अत्यंत भाग्यशाली समजतोय, कारण आपल्यासारख्या सर्व भाग्यशाली श्री स्वामी समर्थ देवांच्या भक्तगणांचं दर्शन मला घडतंय. होय, हे माझ्यासाठी सद्भाग्य उदय पावण्यासारखंच आहे. होय, पावण्यासारखं नव्हे तर खरंच माझं सद्भाग्य उदय पावलं आहे. आणि म्हणून आपल्यासारख्या सर्व भाग्यशाली स्वामी भक्तांच्या संगतीत श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करत गावखडी ते अक्कलकोट असा प्रवास मला स्वामी देवांच्या कृपेने घडला आहे.
मी आपणा सर्वांचा ऋणी आहे आणि स्वामींनी मला निरंतरपणे आपणा सर्वांच्या ऋणात ठेवावं अशी मी श्री स्वामी समर्थ देवांच्या चरणी प्रार्थना करतो. कारण जो ऋणात असतो तो लीन असतो, जो ऋणमुक्त होतो जो ऋणमुक्त होतो तो अहंकारित होण्याची दाट शक्यता असते. माझ्या ठाई श्री स्वामी समर्थ देवांच्या कृपेने अहंकाराची मात्रा वाढू नये, ती कमीत कमी पातळीवर राहावी यासाठी श्री स्वामी समर्थ देवांना प्रार्थना करतो. आपण सर्वजण गावखडी ते अक्कलकोट या मार्गावर, जो प्राप्तीचा महामार्ग आहे, जो कल्याणाचा महामार्ग आहे, या मार्गावर आपण एक तर चालला आहात किंवा आपण त्या मार्गावर उभं राहून या स्वामी श्री स्वामी समर्थ नामाच्या महासागराची आतुरतेने वाट पाहत राहिला आहात. जो जो चालला आहे, ज्याने ज्याने वाट पाहिली, ज्याने ज्याने या पदयात्रेचं स्वागत केलं, ज्याने ज्याने भक्तिभावानं स्वामी भक्तांकडे पाहिलं, त्या सर्वांच्या झोळीमध्ये श्री स्वामी समर्थ देव त्यांची कृपा टाकत असतात. लक्षात ठेवा स्वामी भक्त हो, इथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतो आपल्याला. जो स्वामी भक्ताकडे पाहतो, जो स्वामी भक्ताकडे पाहतो निश्चितपणे त्याचं भाग्य उदय पावणार असतं. जो स्वामी भक्ताकडे प्रेमयुक्त अंतःकरणाने पाहतो, प्रेमाने पाहतो, त्याचं भाग्य उदय पावलेलं असतं. आणि जो जीव स्वामी भक्ताकडे भक्तियुक्त अंतःकरणाने पाहतो त्याचं सद्भाग्य उदय पावलेलं असतं, तो सद्भाग्याचा अनुभव करत असतो. आणि म्हणून काय करावं, जो जो स्वामी भक्त भेटेल त्याच्याकडे भक्तियुक्त अंतःकरणाने पाहावं. आता भक्तियुक्त अंतःकरणाने पाहायचं म्हणजे काय करायचं, जो स्वामी भक्त माझ्यासमोर उभा आहे तो जणू काही प्रत्यक्ष ते परब्रह्म श्री स्वामी समर्थच आहेत असं समजावं आणि त्याच्याकडे भक्तियुक्त अंतःकरणाने पाहावं. निश्चितपणे सद्भाग्याचा अनुभव करणार. आपण याचा अनुभव करून पाहावा.
गावखडी ते अक्कलकोट या मार्गावर नुसत्याच गप्पा नाहीत, अनुभव आहे. होय, आणि प्रत्येक स्वामी भक्ताकडे त्या अनुभवाची शिदोरी आहेच. जो जो स्वामी भक्त या पदयात्रेत सहभागी झाला त्या प्रत्येक स्वामी भक्ताला स्वामीदेवांनी चांगल्या अनुभवाची शिदोरी दिलेली आहे. आणि म्हणून काय होतंय, प्रतिवर्षी नवीन नवीन स्वामी भक्त या पदयात्रेमध्ये सहभागी होत असतात आणि आपलं जीवन जे आहे ते समृद्ध करत असतात. होय, जो जो पदयात्रेमध्ये सहभागी होतो त्या प्रत्येकाचं जीवन समृद्ध होतं, कारण स्वामीदेव आपल्या प्रत्येक भक्तावर, प्रत्येक पदयात्रीवर, पदयात्रेचं स्वागत करणाऱ्या आपल्या भक्तांवर त्यांच्या कृपेचा वर्षाव करीत असतात. आणि याविषयी कुणीही आपल्या मनामध्ये यत्किंचितही संशय बाळगायचा नाही. निसंशय व्हायचं, निर्भय व्हायचं आणि स्वामी चरणाच्या दिशेने क्रमण करायचं. श्री स्वामी समर्थ.